नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, mahadbt Post matric स्कॉलरशिपच्या माध्यमातून दहावीनंतर तुम्ही जी काही शिक्षण घेता, उच्च शिक्षण घेता, त्यासाठी जी काही सरकारच्या माध्यमातून शिष्यवृत्ती दिली जाते. तर यावर्षी म्हणजेच शैक्षणिक वर्ष 2025-26 या वर्षामध्ये जे काही स्कॉलरशिपचे फॉर्म आहे ते कधीपासून सुरू होणार आहेत याबद्दलची नवीन अपडेट समोर आलेली आहे. आणि त्यानंतर रिन्युअलचा फॉर्म असेल किंवा फ्रेश ॲप्लिकेशन फॉर्म असेल, तुम्हाला कोणत्या दिवशीपासून भरायचा आहे, मग ते ज्युनियर कॉलेजचे असेल किंवा मग सिनियर कॉलेजचे, याबद्दलची माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, मॅट्रिक उत्तर म्हणजेच पोस्ट मॅट्रिक स्कॉलरशिप अर्जाची ऑनलाईन प्रक्रिया 15 जूनपासून सुरू करण्यात येणार आहे 2025-26 या वर्षासाठी. काय सांगितलेलं आहे? भारत सरकार मॅट्रिक उत्तर शिष्यवृत्ती योजना शासनाच्या mahadbt प्रणालीद्वारे राबवण्यात येत आहे. शैक्षणिक वर्ष 2024-25 करिता mahadbt प्रणालीवरती नवीन अर्ज तसेच नूतनीकरण अर्जासाठी ऑनलाईन स्वीकृती 25 जुलै 2024 पासून सुरू करण्यात आली होती. शैक्षणिक वर्ष 23-24 मधील रिन्युअल अर्ज तसेच 24-25 मधील नवीन अर्ज सादर करण्यासाठी 31 मे 2025 पर्यंत अंतिम मुदत देण्यात आली होती. त्यानुसार पोर्टलवरती रिन्युअल आणि नवीन अर्ज 31 मे 2025 पर्यंत स्वीकारण्यात आलेले आहेत. आणि आता नवीन वर्षासाठी शिष्यवृत्तीसाठी नवीन व नूतनीकरणासाठी अर्ज mahadbt पोर्टलद्वारे 15 जूनपासून ऑनलाईन स्वीकारण्यात येणार आहेत नवीन वर्षासाठी. तर काही ठिकाणी ॲडमिशन प्रोसेस सध्या सुरू आहे, तर काही ठिकाणी लवकरच सुरू होणार आहे. त्या अनुषंगाने आता ही नोटीस काढण्यात आलेली आहे. या अनुषंगाने आता महाविद्यालयांना कोणती कारवाई करायची आहे, तर सर्व महाविद्यालयांनी आपापल्या स्तरावर प्राप्त अर्जाची प्रथम प्राधान्याने पडताळणी करून ते ऑनलाईन पद्धतीने मंजूर करावेत. त्यानंतर संबंधित अर्ज सहाय्यक आयुक्त समाज कल्याण मुंबई शहर यांच्या लॉगिनवर तात्काळ पाठवावेत. म्हणजे जे काही यावर्षीचे आलेले अर्ज असतील 24-25 वर्षासाठीचे, तर त्या संदर्भात ही कारवाई करण्यास सांगितलेलं आहे. शैक्षणिक वर्ष 2025-26 करिता अर्ज भरण्यासाठी वेळापत्रक पुढीलप्रमाणे आहे. तर याचं वेळापत्रकसुद्धा आलेलं आहे. तर यामध्ये कनिष्ठ महाविद्यालयातील ज्युनियर विद्यार्थ्यांना अभ्यासक्रम इयत्ता 11वी व 12वीसाठीचा, म्हणजे यामध्ये सर्व शाखा असतील आर्ट, कॉमर्स, सायन्स, नवीन अर्ज व नूतनीकरणाचे प्राप्त अर्ज 15 जून ते 15 ऑगस्ट 2025 या मुदतीत महाविद्यालयांनी ऑनलाईन अग्रेषित करावेत. म्हणजे जे विद्यार्थी 11वी आणि 12वीला शिकणार आहेत 25-26 या वर्षामध्ये, त्यांना या ठिकाणी 15 जून ते 15 ऑगस्ट या कालावधीमध्ये आपले जे काही फॉर्म आहेत ते भरायचे आहेत. त्यानंतर पुढे आहे या ठिकाणी भरायचे आहेत. त्यानंतर वरिष्ठ महाविद्यालयासाठी आहे. वरिष्ठ महाविद्यालयातील बिगर व्यावसायिक अभ्यासक्रम प्रथम, द्वितीय व तृतीय सर्व आर्ट, कॉमर्स, सायन्सचे काही फॅकल्टी आहेत यांच्यासाठी नवीन व नूतनीकरणाचे अर्ज 15 जून ते 10 सप्टेंबर यांच्यासाठी 10 सप्टेंबर डेट आहे. तर ज्युनियर कॉलेजसाठी 15 ऑगस्ट 2025 ही डेट आहे. या कालावधीमध्ये त्यांना ऑनलाईन फॉर्म भरायचे आहे आणि ऑफलाईन डॉक्युमेंट कॉलेजला जमा करायचे आहेत. अशा पद्धतीची सध्या नोटीस आलेली आहे. त्यानंतर पुढे तुम्हाला डेटसुद्धा वाढवण्यात येते. यासाठी एक एक महिन्यानंतर असे जे काही डेट आहे ते वाढवण्यात येते, परंतु सध्या ही डेट आहे. तशा पद्धतीची नोटीससुद्धा तुम्हाला वेबसाईटवरती पाहायला मिळते डेट वाढवल्याच्या नंतर. वरिष्ठ महाविद्यालयातील व्यावसायिक अभ्यासक्रम first year, second year, third year म्हणजे प्रोफेशनल कोर्सेससाठी जे यामध्ये कोणकोणते कोर्स आहे, फार्मसी, नर्सिंग, त्यानंतर वैद्यकीय व्यवस्थापन, अभियांत्रिकी म्हणजे इंजिनिअरिंग या इत्यादी कोर्सेसचे नूतनीकरण अर्ज किंवा नवीन अर्ज 15 जून ते 15 नोव्हेंबर या कालावधीमध्ये अग्रेषित करावे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, आता नवीन जेव्हा फॉर्म सुरू होतील तेव्हा आपण या 15 जूनपासून तेव्हा आपण या चॅनलवरती आपण स्कॉलरशिपचा फॉर्म नवीन आणि रिन्युअल कसा करायचा याबद्दलचा व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तर अशा पद्धतीने मित्रांनो, आपण हे वेळापत्रक पाहिलेलं आहे 25-26च्या स्कॉलरशिपसाठीचं. ही माहिती महत्त्वाची वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करा.